नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला Squid म्हाकलाची रेसिपी शेअर करणार आहे. त्याच्यासाठी मी इथे छोटे छोटे हे म्हाकलं घेतलेली आहेत. ते अशा पद्धतीने मी कट करून त्याच्यातील असा हा खडूसारखा पांढरा भाग काढून टाकणार आहे. मी जास्त तुम्हाला हे साफ करताना दाखवणार नाही, याच्यासाठी खास मी व्हिडिओ नंतर टाकणार आहे. तर अशा पद्धतीने मी त्याची सालं निघाली तर काढणार आहे आणि नाही निघाली तर तसंच ठेवणार आहे, स्किन त्याची म्हणजे. तर काही जण हे वाफवून घेतात, पण काही जण हे असंच कच्चं साफ करतात. तर साफ करताना आपल्याला खूप काळजी घ्यायची आहे, कारण त्याच्यात ना असे या अशा भागामध्ये ना, अशा स्टारच्या भागामध्ये ना, त्याच्यात असं कडक असं काहीतरी असतं, समुद्रातलं खाल्लेलं त्यांनी काहीतरी असतं, ते असं काढून टाकायचं. एकदम कडक असं असतं ते, ते काढून टाकायचं आहे. आणि काळा असा त्याचा भाग असतो ना पित्ताचा, तो काढून टाकायचा आहे, कारण आता मला सगळं दाखवणं शक्य नाही. आणि ही ऑरेंज कलरची पिशवी आहे ना, तीसुद्धा काढून टाकायची. तर अशा पद्धतीने काळं ना जरा जरी ते फुटलं ना तर सगळं काळं होऊन जातं, म्हणून अगदी काळजीपूर्वक ते साफ करावं लागतं. हे बघा, असं सगळं हे काळं निघतं, तर पित्त त्याचं अलगद असं काढावं लागतं. काही जणं वाफवून घेतलं ना का ते इझी काढायला, म्हणजे काढायला अगदी सोपं जातं. तर अशा पद्धतीने मी थोडंसं साफ करताना तुम्हाला दाखवलेलं आहे. आता हे दिसायला एवढे दिसत आहेत, पण साफ करून त्याला आपण उकडून घेतल्यावर अगदी कमी होणार आहे. तर अशा पद्धतीने मी सगळं साफ करून घेणार आहे आणि नंतर त्या सीझरने मी असे त्याचे तुकडे करून घेणार आहे. तर तुम्हाला जसं योग्य वाटतं तसं तुम्ही करा. तर हे बघा, इथे तुम्हाला मी दाखवते, हा जो भाग आहे ना चकाकतोय तो असा काळपट असा भाग आहे हा. या दोन गोळ्यांच्या वरती हा जो जो भाग आहे ना तो फुटला नाही पाहिजे. तो फुटला तर सगळं ते बाहेर येतं. आणि सांगितल्याप्रमाणे हा खडूसारखा भाग काढून टाकायचा. आणि आता तुम्हाला मी दाखवते, साफ केलेलं आहे मी. तर त्याच्यात अशी ऑरेंज कलरची ना पिशवी असते, ते खाणं खातात ना सगळं अन्न ते असतं, ते काढून टाकायचं. आणि असा हा कटकटीत एकदम कडक असा भाग असतो तो काढून टाकायचा. तर इथे मी आता हे सगळे साफ करते अशा पद्धतीने आणि असे तुकडे करून घेते. आता ही माकलं मी 4-5 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहेत. आता आपण कुकरमध्ये हे वाफवून घेणार आहोत. तर मी सांगितल्याप्रमाणे काही जण अख्खेच वाफवतात आणि मग नंतर त्याची सगळी घाण साफ करून मग ते फोडणीला घालतात. तर आपल्याला तसं करायचं नाही, आपण आधी स्वच्छ करून घेतलेत आणि आता आपण एकदा वाफवून घ्यायचे 2 शिट्ट्या वगैरे काढून आणि मग त्याला फोडणीला घालायचं आहे. तर इथे मी आता त्याच्यात अर्धा ग्लास फक्त पाणी घालणार आहे. तुम्ही नंतर बघू शकता ते किती कमी झालेले आहेत ते. तर आता आपण ढवळून घेतले. आता थोडंसं आपल्याला याच्यात मीठ टाकायचं आहे, अगदी अर्धा चमचा, आणि ढवळून घेऊन आपल्याला ह्याला कुकरच्या 2 शिट्या काढून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आता हे आपण वाफवून घ्यायचं आहे.
आता कुकरच्या 2 शिट्या करून घेतल्या आणि कुकर आपला आता थंड झालेला आहे. आता आपण त्याला उघडून बघूया. तर बघू शकता इथे किती कमी झालेले आहेत आपले म्हाकलाचे तुकडे. तर अशा पद्धतीने आपण हे वाफवून घेतले. तर हे पाणी आपण काढून टाकायचे, कारण असं म्हणतात की त्याला पित्त असतं ना, त्याच्यामुळे ते आपल्याला त्रास होऊ शकतो. तर एका बाजूला मी कढईमध्ये तेल गरम करून घेतले आणि त्याच्यामध्ये 2 मध्यम आकाराचे कांदे घालून चांगले परतवून घेणार आहे. अगदी 3-4 मिनटं चांगले लालसर असे करून घ्यायचे. कांदा जरासा लालसर झाला की आपल्याला त्याच्यात पाव चमचा मीठ घालायचं आहे आणि पुन्हा चांगला ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून कांदा चांगला लवकर लाल होईल. आता आपला कांदा चांगला लाल झाला आहे. आता आपण याच्यात एक मोठा टोमॅटो चिरून घातलेला आहे, तो सुद्धा कांद्याबरोबर चांगला परतून घेऊया. आता कांदा टोमॅटो चांगले लालसर झालेत, मऊ पडलेत. आता आपण बटाटा घालून घेतला आहे. तुम्हाला आवडत असल्यास बटाटा घातला, नाही घातला तरी चालेल, पण बटाट्याने चव याची खूप छान येते. तर आता बटाटा पण आपण चांगला ढवळून घेतला. आता आपण काय करायचं आहे, तर आपण आता थोडा वेळ झाकण देऊन ठेवायचं आहे आणि झाकणावर थोडं पाणी ठेवायचं आहे, जेणेकरून बटाटा आपला चांगला शिजला जाईल. आता 5-6 मिनटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढून घ्यायचं आहे आणि बटाटा चेक करायचा आहे. बटाटा आपला साधारण होत आलेला आहे. आता आपण असंच थोडा वेळ आणखीन ढवळून घेणार आहोत आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, तर नंतर आपल्याला यात आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घालायची. ती 1 ते 1.5 चमचा आपण याच्यात आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घालून चांगलं बटाटा कांदा टोमॅटोला लावून घ्यायचे, जेणेकरून त्याचा कच्चा वास जाईल. तोपर्यंत आपल्याला हे चांगलं ढवळून एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपल्याला वाफवलेले म्हाकलाचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. तर ते अशा पद्धतीने झालेले आहेत. थोडे थोडे जेवढी स्किन निघाली तेवढी मी काढलेली आहे, नाही निघाली तर काही हरकत नाही, तशीच ठेवली तरी चालते. तर आता मी यांना चांगलं असं कांद्या टोमॅटोवर परतून घेणार आहे थोडा वेळ आणि मग आपल्याला पुढचं साहित्य घालायचं आहे. आता 4-5 मिनटं आपल्याला ढवळून झालेले आहेत. आता आपण हळद घातली अर्धा चमचा. नंतर आपल्याला हे कांदा खोबऱ्याचं वाटण केलेलं असतं ना, ते मी घातलेलं आहे. हे माझ्याकडे फ्रीजमध्ये केलेलं असतं, तुम्ही नाही घातलं ना तरी चालेल, पण आम्हाला हे कांद्या खोबऱ्याच्या वाटपाशिवाय असं जमत नाही कोलंबी वगैरे करायला. तर आता ते घालूनसुद्धा आपल्याला चांगलं ढवळून घ्यायचं.
आता 4-5 मिनटं आपण चांगलं त्याला ढवळून घेतलेलं आहे. आता आपण रेग्युलर मसाला घालून घ्यायचा आहे आपला 1 ते 1.5 चमचा नेहमीचा आपला वापरातला. नंतर आपण अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. नंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आपण मीठ बघूनच घालायचं आहे, कारण आपण याच्यात आधी कुकरमध्ये टाकतानासुद्धा माकलामध्ये थोडंसं मीठ घातलेलं. आणि पुन्हा चांगलं हे मसाला चांगला एकजीव करून चांगला परतवून घ्यायचा आहे. आणि नंतर आपल्याला त्याच्यात चिंचेचा कोळ टाकायचा आहे. तर थोडं आंबट असलं तर काहीच हरकत नाही. पाववाटी आपल्याला चिंचेचा कोळ घालून घ्यायचा आहे आणि चांगलं ढवळून घ्यायचं आहे. पुन्हा मी दुसऱ्यांदा हे पाणी टाकते चिंचेचं काढलेलं, कारण ह्याच्यात जरा आंबटपणा असला ना की छान लागतं, म्हणून मी चिंच घातले. तुम्ही कोकम किंवा कोकम आगळ घालू शकता. चांगलं ढवळून घ्यायचं आणि आपल्याला पुन्हा ह्याच्यात पाणी हवं असलं तर घालू शकतो. तर इथे मी अर्धा बाऊल पुन्हा हे पाणी घालत आहे आणि चांगलं ढवळून घेते. आता काय करायचं आहे आपल्याला, आता आपण कोथिंबीर घालून याला अगदी मंद गॅसवर 7-8 मिनटं ठेवून द्यायचं आहे. चांगलं ढवळून झाले, आता आपण कोथिंबीर घालून घेऊ. आता आपण झाकण देऊन ठेवून या, 7-8 मिनटानंतर पाहूया. तर 7-8 मिनटं झालेली आपली म्हाकलाची ग्रेव्ही, म्हाकलाचं सुक्कं चांगलं तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर लागतं हे. एकदा ट्राय करा या पद्धतीने आणि तुम्ही कधी ट्राय केलं असलं तरी पण आम्हाला सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, तुमच्याकडे कशा पद्धतीने साफ करतात आणि म्हाकलं साफ कशी करायची याचा व्हिडिओ लवकरच येईल, कारण तो जर याला आता जोडला ना व्हिडिओ तो खूप मोठा होईल. तर तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी आणि तुम्ही कधी या पद्धतीने केले का ते पण मला सांगा. भाकरी बरोबर भाताबरोबर अतिशय सुंदर लागतं, तर एकदा तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करा. तर काही जण अशा मच्छीचे प्रकार खात नाहीत, मग ते करतात, ते सांगतात उलटी येते, शी हे काय. तर प्रत्येकाचं ना राहणीमान आणि प्रत्येकाचे खाण्याचे पदार्थ किंवा मासे खाणाऱ्यांचे जी सवय असते किंवा पद्धत असते ती प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी असते. त्याच्यासाठी मी त्यांना खास करून विनंती करते की असे काही तुम्ही शब्द किंवा हे कॉमेंटमध्ये वापरू नका, की जेणेकरून आमची मनं दुखावली जातील. रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. Thanks for watching.